नमस्कार, मी डॉक्टर भारती मढवई येवलीकर, वेदस्पर्श कार्डियाक हॉस्पिटल आणि रिसर्च सेंटरची संचालिका. आज खरं तर स्त्रियांमध्ये किंवा रिकरंट यू टी आय, वारंवार होणारं मूत्रमार्गाचं इन्फेक्शन यावर खरं तर मी बोलणार आहे. कारण काल परवा एक तपासणी शिबिर घेण्यात आलं, तर त्या तपासणी शिबिरामध्ये हृदयरोग, मधुमेह तपासणी शिबिर होतं ते, परंतु त्या तपासणी शिबिरामध्ये येणाऱ्या महिलांची जी तक्रार होती तर ती होती की वारंवार लघवीचं इन्फेक्शन किंवा मूत्रमार्गाचं इन्फेक्शन वारंवार होत असतं, तर नेमकं असं का होतं हे त्यांचा प्रश्न होता. तर बघा, आपण जर बघितलं तर सध्या हा खूप मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. पुरुषांपेक्षा चार ते पाच पट महिलांमध्ये युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन किंवा रिकरंट यू टी आय होत असतो. म्हणजे अगदी सहा महिन्यातून दोन दोन चार चार वेळा हे इन्फेक्शन होत असतं आणि यामध्ये दर तीन ते पाच महिलांमागे, म्हणजे जर पाच महिला पाहिल्या तर त्यातल्या एक ते दोन महिलेला हे इन्फेक्शन झालेलं असतं. तर याची कारणं नेमकी काय आहे? तर बघा, आतड्यांमध्ये ई कोलाय नावाच्या काही बॅक्टेरिया असतात, अजून काही बॅक्टेरिया असतात, तर त्यातल्या मेनली ई कोलाय बॅक्टेरिया ज्यावेळेस मलावाटे बाहेर येतात आणि त्याचा स्पर्श किंवा ते बॅक्टेरिया जर मूत्रमार्गाच्या ठिकाणी किंवा पाळीच्या ठिकाणी जर त्याचा संपर्क आला तर त्या ठिकाणी ते इन्फेक्शन किंवा संसर्ग निर्माण करत असतात. आणि कमी प्रमाणात असणारे बॅक्टेरिया ज्यावेळेस खूप जास्त प्रमाणात वाढतात तर त्यावेळेस लक्षणं जाणवायला लागतात. मग आता ही लक्षणांमध्ये कोणतं आहे स्पेसिफिकली, खरं तर लघवीला भरपूर आग होते, लघवीला जळजळ व्हायला लागते, मूत्रप्रवृत्ती थेंब थेंब होत असते, म्हणजे लघवीला जावंसं वाटतं परंतु मुळात लघवी येतच नाही, उन्हाळी लागणं हा जो काही प्रकार आहे त्या पद्धतीची लक्षणं जाणवत असतात. त्यानंतर मूत्रप्रवृत्ती करताना ओटीपोटात वेदना आणि आग निर्माण होते, ही सगळी लक्षणं या आजारामध्ये आढळत असतात. आता याच्यामध्ये नेमकं काय केलं जातं तर बघा, याच्यावर काही औषधी योजना असतात, तर काही सिटाल सिरप असेल किंवा नॉरफ्लॉक्स टी झेड किंवा युरिस्पास ह्यासारखी औषधं तात्पुरती घेतली, एक दोन ते तीन दिवस जर घेतली तर ह्या लक्षणांना आराम मिळतो, त्रास कमी व्हायला लागतो किंवा त्रास आहे तो पूर्णतः कमी होतो. परंतु एखादा महिना थांबला की पुन्हा पुढच्या महिन्यामध्ये हे सेम लक्षणं जाणवायला लागतात, पुन्हा हे असं इन्फेक्शन होतं. तर हे इन्फेक्शन वारंवार होतंय, का होतंय? तर त्याची काही कारणं आहेत. तर सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे आपली इम्युनिटी डाऊन होणं, म्हणजे आपली रोगप्रतिकारक क्षमता ज्यावेळेस कमी व्हायला लागते त्यावेळेस असं इन्फेक्शन वारंवार होत असतं. याला दुसरी कुठलीच कारणं सापडत नाही आहे. कारण जर आपण पब्लिक टॉयलेटचा किंवा ट्रेनमध्ये म्हणा किंवा कुठेही जर टॉयलेटचा उपयोग केला तर जर इम्युनिटी चांगली असेल तर जरी इकोलाय बॅक्टेरिया किंवा कुठल्याही बॅक्टेरियाचा संसर्ग झाला तर आपली इम्युनिटी त्याला नष्ट करून टाकते आणि कुठली लक्षणं जाणवू देत नाही. परंतु ज्यावेळेस रोगप्रतिकारक क्षमता कमी होते, त्या बॅक्टेरियाच्या विरोधात लढू शकत नाही, त्यावेळेस मात्र हे हा संसर्ग वारंवार होत असतो. मग असा संसर्ग होऊ नये यासाठी कोणती काळजी घ्यायची? तर सगळ्यात पहिलं मलस्वच्छता करताना त्याचे शिंतोडे मूत्रमार्गावर होणार नाही याची काळजी घ्यायची, कारण महिलांमध्ये मूत्रमार्ग हा छोटा असतो आणि मलाची जागा आणि मूत्रमार्गाची जागा किंवा पाळीची जागा यांच्यामध्ये अंतर कमी असल्यामुळे याचं इन्फेक्शन लगेच होत असतं. म्हणून मल स्वच्छता करताना पाण्याचा स्पर्श होणार नाही, हाताचा स्पर्श होणार नाही ही काळजी घ्यायची. पाण्याचा शि पाणी जर हे करत असेल तर पाण्याचा वापर पुढून मागे असा करायला हवा. त्यानंतर कपडे घालताना नायलॉनचे कपडे जर वापरत असाल किंवा इनरवेअर तर ते अतिशय चुकीचं आहे. त्यासाठी कॉटनचे सैल कपडे वापरायला हवे. त्यानंतर ती जागा कोरडी राहील ह्याचं बघायचं, कारण दमटपणाने किंवा ओलसरपणाने सुद्धा हे इन्फेक्शन वाढत असतं. त्याच्यानंतर महिलांमध्ये जर समजा संबंधांच्या वेळीसुद्धा स्वच्छता असणं गरजेचं आहे किंवा एकमेकांना हे इन्फेक्शन होतं असं कुठेही पुस्तकांमध्ये लिहिलेलं नाही, पण वास्तवात मात्र हे इन्फेक्शन एकाकडनं दुसऱ्यांना होऊ शकतं. त्याच्यानंतर व्हिटॅमिन सी, ज्या काही गोळ्या असतात व्हिटॅमिन सीच्या गोळ्या भेटतात, लिमसी म्हणून टॅबलेट्स भेटतात, तर रोगप्रतिकारक क्षमता वाढवण्यासाठी व्हिटॅमिन सी असलेले फळं म्हणा किंवा काही सप्लिमेंट्स असतील तर त्याचा वापर भरपूर प्रमाणात करायचा आहे. आतड्यांमधील जे काही बॅक्टेरिया आहेत, ई कोलाय बॅक्टेरिया, ते कमी केव्हा होतील तर ज्यावेळेस आतड्यांमधले चांगले बॅक्टेरिया वाढतील तर मग ते वाढवण्यासाठी प्रोबायोटिक्स असतील तर त्याचा भरपूर प्रमाणात उपयोग करायचा आहे. आता गुगलवर जर सर्च केलं तर तुम्हाला क्रेनबेरी नावाचं एक फळाचं नाव आढळेल किंवा फळ दिसेल, तर त्या फळाचा ज्यूस म्हणा किंवा त्याचं ड्राय केलेलं पावडर म्हणा ते मार्केटमध्ये मिळतं. ते मूत्रमार्गातील बॅक्टेरिया नष्ट करण्यासाठी आणि हे वारंवारचं येणारे इन्फेक्शन टाळण्यासाठी अतिशय उपयुक्त असं आहे. तर क्रेनबेरी भेटलं नाही तर करवंद आपल्याकडे भेटतात, समान गुणधर्म असलेले डोंगरची काळी मैना आमच्याकडे त्याला म्हणतात, तर ती करवंदसुद्धा आपण आहारामध्ये वाढवू शकतो. त्यानंतर सप्लिमेंटरी आपण घेऊ शकतो. आयुर्वेदिक काही औषधी आहेत, मग या या औषधींमध्ये खरं तर पुनर्नवा आहे, गोक्षूर आहे, त्याच्यानंतर चित्रकमूळ आहे, अशी अनेक आयुर्वेदिक औषधी आहेत की जी मूत्रमार्गाच्या वारंवार इन्फेक्शनला वेळीच आळा घालू शकते. पाणी भरपूर प्यायचं आहे, वारंवार पाणी पित राहणं आणि सगळ्यात महत्त्वाचं लघवीला कंट्रोल न करणं, म्हणजे जेव्हा ब्लॅडर फुल आहे असं वाटलं की त्याच वेळेस ब्लॅडर खाली करणं, त्याच वेळेस आपण वॉशरूमला जाणं गरजेचं असतं. जर लघवी साठवून ठेवली तर हे बॅक्टेरियल इन्फेक्शन वाढू शकतं, परंतु जर आपण वारंवार पाणी पित राहिलो आणि वारंवार मूत्रप्रवृत्ती जर करत राहिलो तर मात्र हे इन्फेक्शन वेळीच आपल्याला टाळता येतं, ते बॅक्टेरिया फ्लश आउट होऊ शकतात. आयुर्वेदिक ट्रीटमेंट, आता इम्युनिटी वाढवण्यासाठी काय करायचं आहे तर मी सप्लिमेंटरी आपल्याला बरीचशी सांगितलेले व्हिटॅमिन सी, मल्टीव्हिटॅमिन्स आहे, प्रोबायोटिक्स आहे, क्रेनबेरी किंवा करवंद आपण वापरू शकतो. परंतु याच्या व्यतिरिक्त आयुर्वेदिक काही औषधी आहेत, मी घटकसुद्धा सांगितले, ते कंटेन असलेले घटक आपण घेऊ शकतो, डॉक्टरांच्या सल्ल्यानं आपण ती घेऊ शकतो. त्या त्याचबरोबर पंचकर्म चिकित्सेमध्ये वर्षातून एकदा विरेचन चिकित्सा करून आपल्या आतड्याची स्वच्छता करून घेणं गरजेचं आहे, कारण आतड्याची जर स्वच्छता व्यवस्थित राहिली नाही तर हे ई कोलायसारखे बॅक्टेरिया वाढत राहतील, पोट बिघडत राहील आणि चांगले बॅक्टेरिया नष्ट होत राहतील.
जर आतड्याची स्वच्छता राहिली आणि आपलं पचन क्षमता जर व्यवस्थित राहिली तर आपल्या शरीराला सगळे विटामिन्स, सगळे मिनरल्स, सगळे जीवनसत्व असतील तर ते आपल्याला व्यवस्थित प्रमाणात मिळतील आणि आपली रोगप्रतिकारक क्षमता जर चांगली असेल तर वारंवार रिकरंट यू टी आय जे काही आहे ते आपल्याला होणार नाही. त्यासाठी तात्पुरती कोणती औषधी लागतात तर हे मी तुम्हाला खरं तर सुरुवातीलाच सांगितलं आहे. मी कमेंट बॉक्समध्ये सुद्धा त्या औषधींची नावं टाकून देईल. याच संदर्भात जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर नक्कीच मला तुम्ही कमेंट्समध्ये सांगू शकता. अजून एक आहेत की काल परवा एक पेशंट आलेली होती महिला आणि तिने तिची सोनोग्राफी कमीत कमी दोन महिन्यामध्ये तिने पाच वेळा सोनोग्राफी केली होती. रिपोर्ट्स नॉर्मल आलेले होते. तिला इतका लघवीला त्रास व्हायचा की ती अक्षरशः रडायची. तर त्याच्यामागे कारण काय होतं तर त्या मुलीचं लग्न होऊन एक पाच सहाच महिने झालेले होते. तर हे लग्नानंतर एक पाच सहा महिने अशी लक्षणं असतील तर ते हनीमून सिस्टायटिस त्याला म्हणतात. म्हणजे ज्यावेळेस मूत्रमार्गाचं इन्फेक्शन ज्यावेळेस ब्लॅडरपर्यंत जातं तर त्याला सिस्टायटिस म्हणतात. आणि नवनवीन लग्न झाल्यामुळे कदाचित संबंधांमधून हे इन्फेक्शन वाढतं म्हणून याला हनीमून सिस्टायटिस म्हणतात. तर यामध्ये घाबरून जायचं काही कारण नाही. जी औषधी मी मगाशी सांगितली तीच औषधी एक थोडे जास्त दिवस जरी कंटिन्यू केली तर आराम मिळू शकतो, कुठलेही रिपोर्ट्स करण्याची गरज पडत नाही. आता ही झाली तात्पुरती लक्षणं, पण यापेक्षा जर जास्त त्रास होत असेल आणि मूत्रमार्गातून अगदी रक्त पडत असेल, खरं तर लघवी लालसर किंवा पिवळसर होणं हेही नॉर्मल इन्फेक्शनचंच लक्षण आहे, परंतु जर रक्तप्रवृत्ती होत असेल, ओटीपोटामध्ये खूप जास्त वेदना असतील तीव्र स्वरूपाच्या, तर मात्र काही युरिन टेस्ट असतात, युरिन ॲनालायसिस असेल, युरिन कल्चर असेल, सिस्टोस्कोपी असे अनेक टेस्ट असतात. त्या तपास त्या टेस्ट अगदी तज्ज्ञांच्या सल्ल्यानं करून घेणं आणि युरोलॉजिस्टचा योग्य वेळी सल्ला घेणंसुद्धा गरजेचं असतं. लक्षणं कमी असतील तर निश्चितच मी सांगितलेली औषधी घ्या, पण जर जास्त त्रास असेल आणि वारंवार होत असेल तर पंचकर्म चिकित्सेमधील विरेचन चिकित्सा वर्षातून एकदा करून घ्या आणि काही रोगप्रतिकारक क्षमता वाढवणारी आयुर्वेदिक औषधी जी आहे तिचा जरी तुम्ही वाप उपयोग केला तरी निश्चितच या आजारा निय नियंत्रणात आणू शकतात. एवढं बोलते आणि थांबते. धन्यवाद.
तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि पाहत रहा Rajmudra News Live. धन्यवाद.